फरमाईश आली रवापासून काहीतरी हलका फुलका नाश्ता पाहिजे, तर म्हटले चला रवा आणि मटारपासून हे कुरकुरीत डोसे बनवूयात. हे बनवायलाही खूप सोपे आहे आणि खूप झटपट तयार होतात, म्हणजे अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपण हे डोसे बनवू शकतो आणि खायला तर हे एकदम खमंग कुरकुरीत लागतात, शिवाय हेल्दी देखील आहे. त्यामुळे हे डोसे तुम्ही एकदा तरी नक्कीच ट्राय करा बरं, मला खात्री आहे तुम्हाला हे खूप आवडतील. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. लगेच आपण रेसिपी पाहूया. तर हे डोसे बनवण्यासाठी आपल्याला एक कप फ्रेश मटार किंवा फ्रोझन मटार घ्यायचे आहे. त्यानंतर यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि थोडंसं अद्रक घालायचं आहे अर्धा इंचच्या आसपास. तसेच आता माझ्याकडे थोडासा पालक उरला होता त्यामुळे मी थोडासा पालक घातला यात, पण पालक पूर्णपणे ऑप्शनल आहे. पालकच्या ऐवजी रंगासाठी तुम्ही कोथिंबीर देखील घालू शकता. त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालून याची अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट आता आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायची आहे, कारण आपल्याला पातळ मिश्रण बनवायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला लागलेली सगळी पेस्ट काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाऊण कप बारीकवाला रवा घालायचा आहे आणि पाऊण कपच गव्हाचं पीठ घालायचं आहे. दोन्ही आता या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रव्यामुळे छान कुरकुरीत होतात हे डोसे आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतात देखील. तसेच फक्त गव्हाच्या पिठापासून किंवा फक्त रव्यापासून देखील तुम्ही हे डोसे बनवू शकता बरं. रवा आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला यात पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी दोन कप पाणी घालते. आपल्याला भरपूर पाणी लागणार आहे, कारण हे मिश्रण जर पातळ असेल तरच डोसे छान कुरकुरीत होतात आणि घट्ट असेल तर डोसे कुरकुरीत बनत नाही. दोन कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिश्रण आपलं अजून खूप घट्ट आहे, त्यामुळे मी पुन्हा अजून एक कप पाणी घातलेलं आहे. आपल्याला यात अजून देखील पाणी घालावं लागणार आहे बरं, कारण यात रवा असल्यामुळे रवा लगेच फुलतो आणि मिश्रण घट्ट होतं. अजूनही मिश्रण आपलं घट्ट आहे, त्यामुळे मी पुन्हा यात अर्धा कप पाणी घालते अजून आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हे मला परत थोडंसं घट्ट वाटत होतं, त्यामुळे यात मी अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता एवढं पाणी पुरेसं आहे. आता हे मिश्रण बनवण्यासाठी मला टोटल चार ते साडेचार कप पाणी लागलेलं आहे, म्हणजे पेस्ट बारीक करण्यापासून ते आत्तापर्यंत. मिश्रणची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. आता आपलं एकदम परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे, यात कुठेही गुठळ्या वगैरे नाही आहेत. त्यामुळे हे मिश्रण आता आपल्याला पाच ते दहा मिनिट रेस्टसाठी ठेवायचं आहे. दहा मिनिट झालेलं आहे, मिश्रण आपलं छान रेस्ट झालेलं आहे. यातला रवाही आता व्यवस्थित फुललेला आहे. आता लगेच आपल्याला डोसे बनवायला घ्यायचे आहे. त्या अगोदर हे मिश्रण असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि लगेच आता आपल्याला डोसे बनवायचे आहे. त्यासाठी पॅन आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे डोसे खाली चिटकत नाही. माझा तवा आता फार जुना झालेला आहे, त्यामुळे त्याला डोसे चिटकतात, त्यामुळे त्याला असं पूर्ण व्यवस्थित तेल लावून घ्यावंच लागतं. नाहीतर मग या तव्यावरती डोसे बनवायला दोन थेंब तेल देखील पुरेसं आहे. तेल लावून झालं की ओल्या सुती कपड्याने किंवा टिश्यू पेपरने तवा क्लीन करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता मिश्रण आपल्याला पातळ पातळ तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. मिश्रणाची डबल लेअर लावायची नाही आहे, नाहीतर मग डोसे खूप जाड बनतात आणि मिश्रण लवकर सुकत नाही, तसेच डोसे देखील छान कुरकुरीत होत नाही. मिश्रणाची अशी पातळ लेअर लावून घ्यायची आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकाल. थोडं थोडं मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हा डोसा थोडासा सुकू द्यायचा आहे आपल्याला. डोसा आता थोडासा कोरडा झाला की आपल्याला साईडने असं तेल सोडायचं आहे, म्हणजे छान खमंग कुरकुरीत भाजला जातो. मधून देखील थोडंसं असं तेल सोडायचं आहे. आणि आता तव्याच्या साईड चेंज करत सगळ्या बाजूंनी डोसा आपल्याला एकसारखा भाजून घ्यायचा आहे. डोसा आता व्यवस्थित भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि डोसा व्यवस्थित भाजला की लगेच त्याच्या साईडच्या कडा मोकळ्या होतात, हे तुम्ही पाहू शकाल. आता लगेच आपल्याला डोसा खाली काढून घ्यायचा आहे. मस्त कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. नॅचरल सूर्यप्रकाशाखाली तुम्ही पाहू शकाल किती सुरेख रंग आलेला आहे तर डोस्याला, आणि हा किती कुरकुरीत झालेला आहे हे मी तुम्हाला तोडून दाखवते. आवाजावरून कळालंच असेल तुम्हाला डोसे किती कुरकुरीत झाले आहेत. तर आता अशाच प्रकारे आपल्याला राहिलेले डोसे देखील तयार करून घ्यायचे आहे. आता पुन्हा एकदा तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ओल्या सुती कपड्याने तवा क्लीन करून घ्यायचा आहे किंवा टिश्यू पेपरने. तवा व्यवस्थित क्लीन करून झाला की आपल्याला डोस्याचं बॅटर घेऊन तव्यावरती असं पातळ पातळ पसरवायचं आहे. डबल लेअर लावायची नाही आहे. आणि हा असा डोसा तयार करून घेतला की हा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गरज असेल तर साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे. डोसा आपला छान खमंग भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. याच्या साईडच्या कडा देखील मोकळ्या झालेल्या आहे. हा आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. मस्त कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. आता राहिलेले डोसे देखील आपल्याला असेच बनवून घ्यायचे आहे. आता काही डोसे मी बनवून घेतलेले आहे आणि डोसे आपले किती छान कुरकुरीत तयार झाले हे तुम्ही पाहू शकाल. रंगही खूप छान सुरेख आलेला आहे बरं, म्हणजे एकदम खमंग खरपूस भाजलेले आहेत हे डोसे. आता हे डोसे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. जबरदस्त लागतात. पुन्हा एक डोसा मी तुम्हाला तोडून दाखवते, हे किती छान कुरकुरीत झालेले आहेत. तर आवाजावरून कळालंच असेल तुम्हाला हे डोसे किती कुरकुरीत झालेले आहे. त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.